आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. बस्तोडा महामार्गावर कर्नाटक नोंदणीकृत असलेल्या कारचे नियंत्रण सुटल्यानं अपघात घडला. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अपघातानंतर कार चालकानं गर्दीत उपस्थित असलेल्या एका युवकाचा मोबाईल हिसकावून फेकून दिल्यानं तणाव निर्माण झाला. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन कार चालकाला ताब्यात घेतले.
राव एक मिनिट, म्हाका डिटेल सांग परत. आतां बोवाळ जाला हांगर.
अरे कोण हो? कोण हो?
हय हय.
अरे क्या हुआ रे, क्या हुआ? दारू पीकर गाड़ी जा रहा चला रहा था तू?
भाई एक्सीडेंट कैसे हुआ ये? और तुम लोग कितने जन थे?
यो यो, क्या हुआ?
उस हम सबको
ये एक्सीडेंट कैसे हुआ?
अरे विजय, अरे विजय,
ये ये तो हम देखे नहीं कैसे हुआ नहीं हुआ, ठीक ना, लेकिन उधर से आए ना हम तो इस कहते हैं मतलब कि सबको खड़ा होकर देखता है, तो उसी तरह हम भी देखे अपना सेठ से थोड़ा सा बात करने के लिए मोबाइल निकाल मोबाइल निकाल के मेरा उधर फेंक दिया।
किसने?
वो वही
ओके.
ये लोग कितने जन थे पहले?
ये तो हम देखे नहीं।
ओके, तो तुम लोग मदद करने उसको गए थे?
हाँ, मतलब ऐसे मतलब जैसे मदद उदद जैसे सबको नहीं करता है, ऐसे मतलब खड़ा होकर हम दे, देखने के लिए सिर्फ खड़ा खड़ा हुआ है, वो मोबाइल छीन के फेंक दिया मेरा।
हाँ, तो ये झगड़ना चालू किया है?
हाँ हाँ, मतलब क्यों फोटो लेता है, क्यों ये करता है, ऐसे बोलने लगा, मोबाइल खींच के फेंक दिया मेरा।
हाँ, ओके. पिए हुए थे ये?
हाँ हाँ,
ओके, कितने बजे हुआ था ये एक्सीडेंट?
ये बता नहीं सकते हम, क्योंकि हम तो ड्यूटी रहते हैं, काम करने जा रहे थे, तो देखें भाई एक्सीडेंट हुआ है, तो थोड़ा सा मतलब कि देख रहे थे, हम भी सबको देखता था, तो हम भी देखने के लिए अथी हुए था, उसी में हुआ।
ओके, हाँ, ओके.
When this happened?
आज सुबह हुआ है, around seven o'clock, seven thirty.
कितने बजे? Seven. Who? How many of the traveling on the car?
There were actually four or five people in the car.
हाँ,
Because of the trauma, and I I I, I forgot it. But uh, when we were going in the car, suddenly one uh, truck came and he came left. That's why because of that, uh, we toppled the car.
okay, ये सेल्फ accident हो गया सुबह.
Yes, self accident. Yeah.
Any injury? Human injury?
No, any no, nothing injury. All because of the good car, everyone is safe. Uh, some injuries inside.
Okay
That's
okay. अभी क्या हॉस्पिटल लेके गए उनको?
huh. One person has sir has uh, helped us to get one person into the hospital.
Okay
That only minor injury, nothing else.
okay.
सध्या आमी आसा म्हापसा जो फ्लायओवर आसा त्या रस्त्याचेर सध्या आमी उबे आसा. सध्या हांगासर पळयत जाल्यार सकाळी एक एक्सिडंट जालो आसा. एक कर्नाटका रजिस्ट्रेशन गाडी जी आसा तेजो हांगासर एक एक्सिडंट जालो आसा. ह्या एक्सिडंटाची डिटेल्स सध्या अशे तरेन आसा की ही जी फोर व्हिलर जी आसा कर्नाटका रजिस्ट्रेशन ही पणजेच्या सायडीच्यान म्हापसा सायडीक वयताली आनी जेन्ना हांगासर जो सर्वीस रोड आसा बस्तोरा, त्या सर्वीस रोडाचेर जेन्ना ही गाडी पावली तेन्ना तेचो जो कंट्रोल आसा त्या ड्रायव्हराचो तो सुटलो गेलो. हेजें नेमकें कारण म्हणजे ड्रायव्हर आनी तेजे जे तीन फ्रेंड आसले, टोटल चार जाण ह्या गाडयेन आसले आनी चारूय जाण ड्रंक अँड ड्रायव्हींग आसले, पूर्णपणे नशेन आसले ड्रायव्हरांनी. आनी जेन्ना थेट तेंच्यांनी हांगासर पावले तेन्ना पयलो धपको तेंच्यांनी हांगासर एक जो सायनबोर्ड आसा त्या सायन बोर्डाचेर मारलो आनी सायन बोर्डाचेर मारलो तेन्ना रिटर्निंग जे हांगासर बॅरिकेड जाता तेजेर सेकंड धपको दिलो आनी थर्ड धपको मातसो फुडें आनी एक सायनबोर्ड आसा तेजेर मारलो आसा. थेट गाडी तीन धपको जावन ही गाडी जी आसा टटल जावन पडलेली आसा. हितून जे ड्रायव्हर आनी तेजे जे वांगडी आसा तांकां मायनर इंजरीज जाल्ली आसा. पूण सांगपाचो मेन म्हणजे टोटल हे जे ड्रायव्हर आनी तेजे जे तीन वांगडी जाल्ले पूर्ण ड्रिंक अँड ड्रायव्ह आसले, पूर्ण नशेन आसले. तेच वेळी हांगासरल्यान जे काही लेबर जे आसा ते कामाक वयताले आनी तेंच्यांनी हे हो जो एक्सिडंट आसा हो पळयलो आनी तेंच्यांनी मदतीक धांव घेतली. जेन्ना ते लेबर जे आसा तेंच्यांनी मदतीक जी धांव घेतली तेन्ना हेंचे तोंडाक तोंड जाल्ले. हे जे एक्सिडंट जालो ड्रायव्हर आनी तेजे वांगडी जे आसा तेंच्यांनी तेंच्या वांगडा झगडपाक सुरवात केली. तेचो मोबायल आसलो तो काडलो आनी लागींच एक शेत आसा शेतान काडून मारलेलो आसा. त्याच प्रमाणे हांगासरल्यान जो काय आनी कोण लोकल जे आसा ते कामाक वयताले तेंच्यांनी हो एक्सिडंट पळयलो आनी ते थांबले जाल्यार ते जे गाडयेचे जे ओनर आनी जे बाकीचे वांगडी आसले ते तेंच्या वांगडा झगडोंक लागले आनी तेंचो मोबायल काडून भायर मारपाचो प्रयत्न केलो. ही सगळी गोश्ट जेन्ना म्हापसा पुलिसेक कळ्ळी तेन्ना म्हापसा पुलीस रोखडेच घटनास्थळी पावले आनी तेतून जो एक तेंचो फ्रेंड वांगडी जो आसा तेका सद्या तेंच्यांनी अरेस्ट केल्लो आसा. कंडिशन पूर्णपणे जर पळयत जाल्यार व्हिडियोच्या माध्यमांतल्यान तुमकां पळोवंक शकता पूर्ण नशेन आसले. अशे तरेन हो एक्सिडंटाची डिटेल सद्या आसा आनी जितली आमकां इन्फॉर्मेशन ह्या एक्सिडंटा बद्दल मेळटा तितली इन्फॉर्मेशन आमी सदांच तुमच्या मेरेन पावयत रावतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर. हांव साई प्रसाद कुबडे, म्हापशेच्यान.
दरम्यान घडलेला अपघात पाहत असताना या मार्गावरून जात असलेल्या दुसऱ्या वाहनाला अपघात घडला.
ती पयली परतलेली. पात्रांव, तुमी चलयताले गाडी?
आं, तुमी गाडी थांबयली ती पळोवपाक?
ना, पळोवपा न्हू, आमी स्पिडीन आहली.
आं.
मागीर तो ब्रेक मारलो न्हू.
आं, ती गाडी हेजेर चडली. आं.
ती गाडी तेकोन आहा म्हूण तेणी हेजेर चडयली.
आं, ती गाडी पळयता पळयता हेजेर चडली.
थिंगा एक्सिडेंट जालोलो न्हू ते सायडीन.
हय हय हय.
आमी आतां एअरपोर्टार वयताय.
तु- तुमी खंयच्यान वयताली?
आमी आतां एअरपोर्टार वयताय.
आं, एअरपोर्टार वयताली. आं.
आतां आतां आमकां खंयची गाडी मेळटली?
ओके.
एअरपोर्टार वयताय.
तुमी गाडयेन कितली जाणां आहली?
ड्रायव्हर आनी म्हजो आनी म्हजो घोव आहा.
आं, दोग जाणां, हय, तीग जाणां. तो ड्रायव्हर.
सुकूर जंक्शनवर ट्रकनं सिग्नल तोडून एका कारला जोरदार धडक दिली. या अपघातात कार चालक महिला थोडक्यात बचावली. अपघातानंतर ट्रक चालकानं घटनास्थळावरून पळ काढला.
तेजी गाडी ऑनूच आहा थिंगा, चावी सोडून तो भायर गाडी ऑनूच करून
तो पावलो.
पावलो. ही पे गाडी आहा थिंगा तेजी.
तेजे गाडयेक लागला मार. सुकूर हांगा एक्सिडेंट जाल्लो आसा आत्ताच सद्याच.